नमस्कार, मी पोलीस जाणीव सेवा संघाचा तालुका उपाध्यक्ष रमेश कानडे. आणि आमची पोलीस जाणीव सेवा संघटना ही पूर्ण महाराष्ट्रात असून साधारण पाच हजार सदस्य आहेत. प्रत्येक जिल्ह्यात, तालुक्यात आमची शा शाखा असून आमचं कार्य म्हणजे अं, पोलिसांना मदत करणे, समाज कार्यात मदत करणे आणि हा सगळा संघटनेचा खर्च नसून स्वतः सगळे सदस्य स्वतःच्या पैशाने, मेहनतीने सगळे सामाजिक कार्य करतात सामाजिक कार्य करतात. आणि दुसरी गोष्ट, आमच्या संस्थेचं वैशिष्ट्य म्हणजे आमच्या संस्थेला कोणत्याही कसल्या परिस्थितीची देणगी घेत नाहीत आम्ही. जे आहेत तेवढे सगळे सदस्य स्वतः स्वयंबनित आहेत आणि आम्ही आमचं सामाजिक कार्य प्रत्येक अ, भगवंताच्या प्रत्येक महोत्सवाला आवर्जून करतो. एकादशी असो, गजानन महाराजांचा असो, अ, या स मकर संक्रांत असो, ते आवर्जून बोलवतात. पोलीस स्टेशनला बी लोड आला तर ते आम्हाला बोलवतात. आम्ही बार्शीतले साधारणतः छप्पन सदस्य आहोत, महिला दहा अकरा आहेत आणि जेवढं जमतं तेवढं आम्ही सगळे सहकार्य करतो. आणि दोन शब्द बोलतो.
पोलीस जाणीव सेवा संघ चे संस्थापक अध्यक्ष रवी सर यांच्या मार्गदर्शनाखाली हा सर्व आम्ही उपक्रम करतो. म्हणजे काय करतो, पोलिसांची आम्हाला जाणीव आहे. म्हणजे पोलिसांना जिथं मदत लागती तिथं आम्ही करतो. म्हणजे जिथं गर्दी असेल, ट्रॅफिक असेल, यात्रा असेल, त्यांनी आम्हाला बोललं की आम्ही जातो.
हे आमचं मान्य कार्य आहे. मुख्य कार्य आमचं पोलिसांना मदत करणे.
पोलिसांना मदत करते. आमचं जाणीव सेवा संघ या नावातच सगळं आहे.
चालेल. आणि ते काय म्हातारा जरा अवघड आहे. त्याला म्हणलं येऊ दे. त्याच्याकडे जायचं.